आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
स्वतःच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम बापाची आईने केली हत्या. चिकोडी तालुक्यातील उमराणी येथील घटना. चिकोडी पोलीस स्टेशनमध्ये घटनेची नोंद. स्वतःच्या पोटच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम बापाचा मुलीच्या आईनेच हत्या करून त्याचे तुकडे करून शेतमळ्यात फेकल्याची घटना बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील उमराणी येथे नुकतीच घडली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 10 डिसेंबर रोजी चिकोडी तालुक्यातील उमराणी गावच्या हद्दीत इटनाळ गावच्या सीमेवर उसाच्या शेतमळ्यात श्रीमंत इटनाळ या व्यक्तीचा खून झाल्याची घटना आढळून आली होती. डोक्यावर व कमरेखाली हत्याराने वार करून खून झाल्याचे समोर आलं होतं. त्या प्रकरणी चिकोडी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास केल्यानंतर या प्रकरणी श्रीमंत यांच्या पत्नीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता आपणच आपल्या पतीचा खून केल्याचं कबुली दिली. पती श्रीमंत हा दारूच्या आहारी गेला होता. दारू पिऊन मारहाण करण्यासोबतच शारीरिक व मानसिक छळ करत होता. मला दुचाकी दे असं म्हणून वारंवार मारहाण करत छळ करत होता. या छळाला कंटाळून खून केल्याचे पत्नी सावित्रीने कबूल केला आहे. चिकोडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इचलकरंजी माहेर असलेल्या सावित्रीचा 15 वर्षापूर्वी श्रीमंत याच्यासोबत विवाह झाला होता. पण तो लग्न झाल्यापासून काही दिवसानंतर काम न करता दारूचं व्यसन करत होता. घरी काही देत नसे. पत्नीने आपल्या माहेरकडून मदत घेऊन व स्वतः कष्ट करून घर चालवीत होती. या दाम्पत्याला मायव्वा, सृष्टी, सूरज, रोशनी अशी 4 मुलं आहेत. घरात एक रुपया देखील न देता तुला काय करायचे ते कर, मी काहीही पैसे देणार नाही असं सांगत होता. रोज मला दारू पिण्यासाठी पैसे दे असा तगादा लावत होता. दिनांक 8 डिसेंबर रोजी पती ऊस तोडण्यासाठी जाऊन रात्री घरी परतत येऊन दारूच्या नशेत शिवीगाळ केला. तसेच दुचाकी मला द्यावी अशी मागणी करत मारहाण केली. त्यानंतर रात्री उशिरा मुलीच्या अंगावर गेला. यावेळी पत्नीने शिवीगाळ देऊन सोडून घेतलं. दारूच्या नशेत उद्या आपला जीव घेईल या भीतीने व वारंवार दुचाकीसाठी व पैशासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून रात्रीच्या 2च्या दरम्यान झोपलेल्या पतीच्या डोक्यावर दगड घालून खून केला. त्यानंतर घरातील खुरप्याने व मटण कापण्याच्या वापरण्यात येणाऱ्या हत्याराने तुकडे केले. त्यानंतर घरातील पाण्याच्या पीपमध्ये घालून शेजारच्या ऊसाच्या शेतात फेकून दिले. खून करण्यासाठी वापरण्यात आलेले हत्यार व साहित्य विहिरीत फेकून देण्यात आले असल्याचे पत्नीने कबूल केलं. या प्रकरणी चिकोडी पोलिसांनी पत्नी सावित्री हिला अटक करण्यात आली असून या प्रकरणी चिकोडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.